मकर संक्रांतीला गुळपोळी, होळीला पुरणपोळी आणि नारळी पौर्णिमेला अहो नारळपोळी. हो, आज आपण पाहतोय नारळी पौर्णिमा विशेष नारळपोळी. पाहताय ना तुम्ही आपल्या नारळपोळ्या कशा गोल गरगरीत पिवळ्या धम्मक आणि टम्म फुगल्यात ते मऊ लुसलुशीत स्वादिष्ट तर त्या असणारच आहेत. चला तर पाहूया कोणीही सहज करू शकेल अशी नारळी पौर्णिमा विशेष पिवळी धमक मऊ लुसलुशीत खमंग खरपूस नारळपोळी. नारळाची पुरणपोळी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन वाट्या खोवलेला नारळ घ्यायचा आहे आणि या वाट्या भरताना आपल्याला दाबून दाबून भरायचे आहेत, वरचेवर भरायचं नाही आहे. अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घ्यायचे, परंतु आपण जे रेग्युलर बेसन पीठ वापरतो ना ते वापरायचं नाही आहे. आपल्या घरात जे डाळ म्हणजे फुटाणा डाळ असते ना पंढरपुरी डाळ, ती मिक्सरवर बारीक करून घ्यायची आणि चाळून घ्यायची. बेसन पीठ कच्च्या हरभरा डाळीचं असतं म्हणून त्याचा कच्चा उग्र दर्प येतो, ते खूप वेळ भाजून घ्यावं लागतं. परंतु या डाळ्यापासून म्हणजे भाजक्या डाळीपासून जे आपण आत्ता बेसन पीठ तयार करतो ना त्याचा कच्चा उग्र दर्प येत नाही, ते खूप भाजावं लागत नाही. एक वाटी बारीक चिरलेला पिवळा धम्मक गूळ घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला काळा गूळ घ्यायचा नाही, पिवळा धम्मकच गूळ घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही गूळ पावडर देखील वापरू शकता. आता गॅसवर एक नॉनस्टिक किंवा जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला खोवलेला नारळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हे खोबरं आपल्याला फक्त अर्धा मिनिट हलवून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हे खोबरं आपल्याला अगदी एकच मिनिट आता हलवून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीचा अर्धा मिनिट मध्यम आचेवर आणि नंतरचा एक मिनिट मंद आचेवर हे खोबरं आपल्याला एकसारखं परतत राहायचं आहे. खोबरं ओलसर असले ना आत्ता फक्त ते एकमेकाला चिकटले ना ते फक्त सुट्टं व्हायला हवं इतपतच आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. आपला खोलेला नारळ थोडासा सुट्टा झालेला आहे, कोरडा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हा गूळ देखील आपल्याला मंद आचेवर एकसारखा हलवत राहायचा आहे. या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. खोबऱ्याबरोबर मिक्स करताना तो थोडासा गरम होत जाईल, त्यावेळी जे गुळाचे खडे असतील ना ते आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं फोडत जायचे आणि व्यवस्थित मिक्स करत जायचं. हे पहा, अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि खोबऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. रंग पाहता ना किती सुरेख आला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण डाळ्यापासून जे पीठ तयार केलं आहे ना ते घालायचं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि या खोबऱ्यामध्ये गुळामध्ये आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला हे पीठ भाजावं लागणार नाही कारण आपण भाजक्या डाळीपासून हे पीठ तयार केलं आहे. याच जागी जर आपलं रेग्युलर डाळीचं पीठ असलं असतं ना तर ते आपल्याला तीन चार मिनटं भाजून घ्यावं लागलं असतं. अगदी एका मिनिटातच पीठ सगळं गुळ आणि खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये नेस्लेचं एव्हरीडे डेअरी व्हाईटनर मिळतं ना, म्हणजे थोडक्यात दहा रुपयांना हा जो मिल्क पावडरचा सॅशे मिळतो ना तो यामध्ये घालायचा आहे. हा अगदी ऐच्छिक आहे, घालायलाच हवा असं काही नाही, परंतु यामुळे चव खूप छान येते.
यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, ही वेलची पावडरची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. हे पहा, सगळे जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि मिश्रणाचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे मिश्रण घट्ट करायचं नाही आहे, जरा मऊ लुसलुशीतच ठेवायचं आहे, कारण हे थंड झाल्यावर सुद्धा थोडंसं घट्ट होणार आहे. जर मग आपलं हे मिश्रण म्हणजेच खोबऱ्याचं पुरण आणखीन घट्ट झालं ना तर पोळी लाटली जाणार नाही. आता आपल्याला हे मिश्रण म्हणजेच गूळ खोबऱ्याचं पुरण परफेक्ट तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर हे पहा, मिश्रण आता थोडासा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि त्याची गोळी करून पाहायची. हे पहा, अगदी गोल गरगरीत गोळी तयार होते आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये. याचा अर्थ आपलं गूळ खोबऱ्याचं पुरण परफेक्ट तयार झालं आहे. आता आपण लगेचच पुरणपोळीसाठीची कणिक मळायला घेऊया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अगदी पाव चमचा हळद देखील घालायची आहे. कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हळद नक्की घालायची, त्यामुळे पोळ्या अगदी पिवळ्या धमक होतात. जर तुम्हाला हळद वापरायची नसेल तर चमचाभर कोमट पाण्यामध्ये चार पाच केसर काड्या भिजत घालायच्या आणि ते पाणी वापरायचं. परंतु दोन्हीपैकी एक नक्की वापरा, खूप छान पिवळ्या धमक पोळ्या होतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना घट्ट ना खूप सैल अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक थोडीशी घट्टसर मळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे आणि तेलामध्ये ही कणिक आपल्याला अशा पद्धतीने मुठीच्या साहाय्यानं तिंबून तिंबून घ्यायची आहे. अशा प्रकारे तेल घालून कणिक तिंबून तिंबून घेतली ना तर आपली कणिक अगदी लवचिक होते आणि मग आपल्या पुरणपोळीचं पुरण अगदी पोळीच्या काठापर्यंत जातं आणि पोळी सरसर लाटली जाते. हे पहा, खूप घट्ट ना खूप सैल अशी आपली पिवळी धमक पोळीची कणिक मळून झालेली आहे. आता कणकेवर झाकण ठेवायचे आणि ही कणिक आपल्याला किमान पंधरा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपली कणिक अगदी मस्त मुरली आहे आणि पुरणही अगदी पूर्णपणे थंड झाले आणि अगदी मऊसर झालेलं आहे. आता आपण लगेचच पुरणपोळ्या लाटायला सुरुवात करूया. पुरण पण पाहिलं ना किती मऊ लुसलुशीत झाले, एकदम प्लेन झालेलं आहे, अगदी रेग्युलर पुरण असतं ना तसं. आता या सगळ्या पुरणाचे आपल्याला गोल लाडू एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. साधारण पन्नास ग्रामचा एक गोळा केला ना तर सहा ते सात पुरणपोळ्या तयार होतात. आणि हा गोळा करताना आपल्याला खूप वेळ करत बसायचं नाही आणि दाबायचं नाही बरं का, नाहीतर मग त्याला तेल सुटतं. आणि हे पहा, हा गोळा करून झाल्यानंतर आपल्याला पिठामध्ये तो घोळवायचा आहे आणि बाजूला ठेवून द्यायचा आहे, कारण हे गूळ खोबऱ्याचं सारण आहे ना, हे जास्त ओलसर असतं आणि तेलकटही असतं, म्हणून आपल्याला ते पिठामध्ये घोळवून ठेवायचं आहे. आपण जेवढं प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणापासून आपले सात गोळे तयार झालेत. याचा अर्थ आपल्या सात नारळाच्या पुरणपोळ्या तयार होणार आहेत. आता आपण लगेचच पुरणपोळी करायला सुरुवात करूया. त्यासाठी हे पहा, आपण रेग्युलर पुरणपोळी करतो ना त्याप्रमाणेच आपल्याला एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि हा एक पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. पाहता ना तुम्ही आपली कणिक किती लवचिक झाली आहे ते. आणि या कणकेच्या गोळ्याची आपल्याला एक पारी तयार करायची. पारी तयार करताना तळाशी ती जाडसर ठेवायची आहे आणि वरवर आपल्याला ती पातळ करत जायची आहे. पारी तयार झाल्यानंतर आपण केलेले गोळे आहेत ना त्यापैकी एक पुरणाचा गोळा यामध्ये घालायचा आहे आणि पारी बंद करून घ्यायची आहे.
आणि पारी बंद करून झाल्यानंतर जे जास्तीचं पीठ आहे ना ते काढून ठेवायचं आहे. पारी सरते शेवटी अगदी काळजीपूर्वक चिकटून घ्यायची, नाहीतर आपली पोळी नेमकी तिथे फुटते आणि हवा बाहेर येते आणि मग पोळी फुगत नाही. पारी बंद केल्यानंतर हा गोळा आपल्याला अगदी हलक्या हातानं हातावर दाबून घ्यायचा आहे आणि मग पिठामध्ये घोळवून हा गोळा आपल्याला हलक्या हातानं दाबत दाबत थोडासा गोलसर पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण भाकरी करताना कसं करतो अगदी तसंच. असं केल्यानं पुरण अगदी पोळीच्या काठापर्यंत एकसारखं पसरतं. यानंतर पोळपाटावर थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि आपल्याला लाटण्याच्या साहाय्यानं याची गोल गरगरीत पोळी लाटायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीची पोळी आपल्याला मधून लाटायची आहे आणि नंतर पोळी एकदा निम्मी लाटून झाली ना की मग आपल्याला पोळी काठाकाठानं लाटायची आहे. आणि पोळी लाटताना आपल्याला उलटपालट करत करत ती लाटायची आहे, एकाच बाजूनं लाटायची नाही आहे, नाहीतर मग पुरण सगळीकडे एकसारखं पसरत नाही. हे पहा, आपली गोल गरगरीत पातळ पहिली पुरणपोळी लाटून झाली आहे. एका बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तव्याला तूपही लावून घेतलं होतं. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि अगदी हळूवारपणे आपल्याला ही पोळी या तव्यावर घालायची आहे. पुरणपोळी तव्यावर घातल्यानंतर अर्ध्या मिनिटानं ती वरच्या बाजूनं थोडी कोरडी होईल आणि तिला बबल्स यायला सुरुवात होईल. बबल्स यायला सुरुवात झाली की आपल्याला पुरणपोळी उलटण्याच्या साहाय्यानं उलट करून घ्यायची आहे आणि पोळीच्या गोलाकार बाजूने आपल्याला पातळ केलेलं साजूक तूप सोडायचं आहे. घट्ट तूप सोडायचं नाही आहे, पातळ करूनच सोडायचं आहे. अशा प्रकारे तेल किंवा तूप सोडलं ना तर आपली पोळी फुलायला सुरुवात होते, फुगायला सुरुवात होते. हे पहा, आपली पोळी देखील आता फुगायला सुरुवात झाली आहे. एका बाजूनं पोळी फुगली की ती आपल्याला उलट करून घ्यायची आहे. हे पहा, उलट करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपली पोळी कशी टम्म फुगती येते. दुसऱ्या बाजूने सुद्धा पोळी टम्म फुगल्यानंतर आपल्याला ती लगेचच काढून घ्यायची आहे. पोळी खूप वेळा उलटपालट करायची नाही, फार फार तर तीन चार वेळा. खूप वेळा उलटपालट केली ना तर मग पोळ्या कडक होतात. आणि शक्यतो या पुरणपोळीला खूप तूप नाही लावायचं, कारण आपण खोबऱ्याच्या पुरणपोळ्या करतोय. कालांतरानं खोबऱ्याला देखील तेल सुटतं, मग आपण खूप तूप लावलं तर मग आपल्या पोळ्या खूप तेलकट होतील. पाहिलं ना तुम्ही किती सोप्या आहेत या नारळाच्या पुरणपोळ्या, अगदी आपल्या रेग्युलर पुरणपोळीसारख्याच. मात्र पुरण करताना काळजी घ्यायची, कडक होऊ द्यायचं नाही, अगदी आपल्या पुरणासारखंच मऊ लुसलुशीत करून घ्यायचं. जसं आपलं पुरण मऊ लुसलुशीत असेल ना तशी कणिकही मऊ लुसलुशीतच असायला हवी. पुरण मऊ लुसलुशीत आणि कणिक घट्ट असं असेल तर पुरणपोळी नीट लाटली जाणार नाही, पोळपाटाला चिकटेल आणि शेकताना तव्यावर देखील ती चिकटेल, फाटेल. पुरणपोळी तव्यावर घालण्या अगोदर तवा अगदी कडकडीत गरम असायला हवा. पुरणपोळी तव्यावर घातल्यावर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि एकदा का पुरणपोळी दोन्ही बाजूनी टम्म फुगली की मग गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे. मध्यम आणि मोठ्या आचेवरच आपल्याला पुरणपोळ्या शेकून घ्यायच्यात, मंद आचेवर अजिबात शेकायचे नाही आहेत, नाहीतर आपल्या पुरणपोळ्या फुगत तर नाहीतच, शिवाय त्या कडक होतात, वातट होतात. आणि पुरणपोळ्या आपल्याला एखाद्या सुती कापडावर काढून घ्यायच्या, डायरेक्ट स्टीलच्या ताटामध्ये काढून घ्यायचे नाही, नाहीतर मग वाफ धरते. आणि मग या पुरणपोळीचा आस्वाद घेण्यासाठी आपल्याला दूध वगैरे कशाचीच आवश्यकता नसते, फक्त गरमागरम पुरणपोळी आणि त्यावर साजूक तुपाची धार. आणि जर रोल करून ठेवलेत ना तर मुलं जाता येता अगदी सहज सगळ्या फस्त करून टाकतात.
मग तुम्ही सुद्धा येणाऱ्या नारळी पौर्णिमेला अशा प्रकारे गोल गरगरीत टम्म फुगलेल्या पिवळ्या धमक मऊ लुसलुशीत खमंग खरपूस नारळाच्या पुरणपोळ्या एकदा तरी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.